शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला, आपल्याकडे अकोट येथील पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7575 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे अकोट येथील दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7620 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोट येथे मिळालेला आहे. आपल्याकडे अकोट येथील तिसरी पावती आहे. त्यामध्ये 7650 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे 7665 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळालेला आहे. अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. धन्यवाद.